परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याकरता या सर याकरता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झालेले आहेत व्यापारी संघटना जमा झालेल्या आहेत आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिलेवरती महिला भगिनीवरती हात उचलण्याचं काम देखील या ठिकाणी काही रहमान्य किड्यांनी केलेलं आहे आणि कुठंतरी त्यांच्यावरती फक्त मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला पण जरी त्यांना वाटत असेल की कुठंतरी जामीन झालेला आहे आपल्याला पुन्हा कुठंतरी ते दहशत माज होतील तर त्यांना कुठेतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत आणि इथून पुढं बाजार हा परिसर संपूर्ण हातगाडीमुक्त कसा होईल याच्यावरती विशेष बारकाईनं काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत आणि याच्यामध्ये जे कोणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौराना लोकं पारून येतात त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सीडतर उत्तर देण्याचं काम त्या पारनेरच्या मौराना लोकांना देखील आम्ही करणार आहोत